हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता ताईंनो सकाळचा टायमिंग आहे, आता वाजलेले सकाळचे नऊ. तर टिफिन वगैरे मी बनवला, ह्यांनी कामाला गेले जेवण वगैरे करून आणि त्यानंतर ना मुलांना पण मी जेवू घातलं. तर आज थोडं ना काम काम मी थोडं उशिराच करायला सुरुवात केली, कारण दोन दिवस झालं बघा माझी तब्येत अजिबात बरोबर नव्हती. तर डॉक्टरने मला पूर्णपणे रेस्ट सांगितलं होतं, म्हणून मग मी दोन दिवस रेस्ट घेतला आणि फायनली आज ब्लॉग स्टार्ट करत आहे. तर आज वार आहे गुरुवार. तर आज पण थोडंसं म्हणजे डाऊनच होती तब्येत, कारण कालपासून माहिती नाही चेस्टमध्ये खूप जास्त पेन होत होतं आणि प्लस फीवर पण आलेलं आणि पूर्ण बॉडी पेन होत होती. त्यामुळे मग काल डॉक्टरकडे गेले, ई सी जी वगैरे काढलं, टॅबलेट घेतल्या, म्हणजे खूप काही केलं. आणि आज सकाळी पण मला अर्ली मॉर्निंगचा ब्लॉग बनवायचा होता, पण हिंमतच झाली नाही, तब्येत बरी नसल्यामुळे. ते म्हणलं ठीक आहे, जेव्हा होईल तेव्हा करूयात. तर म्हणून मग आज मी थोडा लेट ब्लॉग स्टार्ट करत आहे ताईंनो. तर सकाळची आपली जी मॉर्निंगची कामं असतात, टिफिन वगैरे, स्वयंपाक वगैरे, ते सगळं झालं. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की आपले हाऊस क्लिनिंग मी कशा पद्धतीने करते. तुम्ही म्हणताल की दररोज घरातलीच क्लिनिंग वगैरे दाखवते, तर ताईंनो असं आहे ना, माझे तेच ब्लॉग जास्त चालतात जे मी ज्यामध्ये मी किचनची क्लिनिंग असो, घरातली क्लिनिंग असो, ते दाखवते. म्हणून मग असेच ब्लॉग मला बनवावे लागतात. बाकी बाहेर कुठं फिरायला मी जास्त काही जात नाही, आपण भलं आपलं घर भलं एवढंच आहे माझं. त्यामुळे तर जे आहे जशी आहे मी तेच मी तुम्हाला खरं खरं दाखवण्याचा प्रयत्न करते. कारण बघा बाहेर जरी मी फिरायला गेले तर किती दिवस जाणार ना, दररोज दररोज तर नाही जाऊ शकत मुलाबाळांना सोडून. त्यामुळे आणि दोन मुलं आहेत ते त्यांना घेऊन इकडं तिकडं कुठे हिंडत बसा, त्याच्यापेक्षा घरी राहिलेलंच मला बरं वाटतं. आणि त्याच्यातच माझा टाईम पण जातो घरातली कामं करण्यात, मुलांना सांभाळण्यात, त्यांचा अभ्यास घेण्यात. त्यामुळे मग बाहेर पण कुठे जायचं मन होत नाही. हो, पण आता मी लवकरच गावी जाणार आहे, कारण सारखे आता दोन तीन महिने झालं ना मला बिलकुल बरं वाटत नाही आहे. तर आता थोडं थोडी रेस्ट घेण्याची मला खरंच खूप गरज आहे. तर बघू आता संक्रांत झाल्यावर मी जाईल गावी आणि तिकडे गेल्याच्या नंतर पण गावाकडले ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेन ताईंनो. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पण बघणार आहात पूर्ण आपली हाऊस क्लिनिंग. मी एका घंट्यामध्ये सगळं घरातलं काम कसं आवरते ते सगळं मी या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करत आहे.
तर सुरुवातीला ना मी हॉलमधलं सगळं आवरून घेतलं. जेव्हा ह्यांनी कामाला जातात ना बघा, त्यानंतरच मग माझ्या कामाची स्पीड पूर्ण वाढते. कारण जोपर्यंत सगळेजण घरात असल्यानंतर मग मी किती जरी आवरून ठेवलं तरी मग ते वापस पसारा करतातच. त्यामुळे मग ह्यांनी कामाला गेल्याच्यानंतर मग आरामशीर एक एक काम करत असते. तर सुरुवातीला पूर्ण घरामध्ये जे काही आवरावर आहे ना ती केली. त्यानंतर आता पूर्ण घरामध्ये झाडून वगैरे मारून घेत आहे. तर आज इथे बघू शकता शिव किती मस्त खेळत आहे ना. तर कालपासून तब्येत डाऊन असल्यामुळे ना मी पूर्णपणे रेस्ट घेतला आणि सकाळी पण खूप उशिरा उठले, सात साडेसात वाजले होते. आणि <laughs> उठल्याच्या नंतर बघते तर बघा पूर्णपणे घरामध्ये मुलांनी वाटाण्याच्या शेंगा केलेल्या. मुलं लवकर उठलेले थोडं आज. जेव्हा मी आराम करते ना तेव्हा मुलं लवकर उठतात आणि जेव्हा मग मी लवकर उठते तेव्हा मग मुलं लेट उठतात, असं होतं. आणि बरं वाटत नव्हतं त्यामुळे मग ह्यांनी म्हणले की थोडासा आरामच कर, तर म्हणून मग लेट उठले होते आज. आणि त्यानंतर टॅबलेट वगैरे घेतल्या, परत मग थोडा वेळ आराम केला. आणि मग शिव आणि आरू टी व्ही बघत बसले होते आणि तोपर्यंत मुलांनी घरात एवढा केर कचरा केला ना की म्हणजे काय सांगू. इथे बघू शकता तुम्ही पूर्ण घरामध्ये पूर्ण वाटाण्याच्या शेंगा वगैरे पाडल्या होत्या, खाऊन तशाच फेकल्या होत्या. आणि ते बघून मला असं वाटत होतं की मला हे बघूनच अजून दुखणं येईल, म्हणून म्हणलं चला आधी पटकन घरातलं आवरून घेऊयात आणि त्यानंतर मग आराम करूयात. बघा जेव्हा घरात साफसफाई असते, घर स्वच्छ क्लीन असतं ना, त्यावेळेस आपल्या त्यावेळेस आपलं मन पण प्रसन्न राहतं. पण ज्यावेळेस घरात गर्दा असतो किंवा मग सामान इकडं तिकडं पडलेलं असतं त्यावेळेस आपण शांतपणे आराम पण नाही करू शकत, कारण मग त्यावेळेस आपल्याला चिडचिड होते ते बघूनच. म्हणून मग म्हणलं चला आधी घरातली साफसफाई करू आणि त्यानंतर मग रेस्ट घेऊ. तर सुरुवातीला आता पूर्ण घरामध्ये झाडून वगैरे मारून घेतलं आणि आता बाकीची कामं पण माझी राहिली आहेत. किचनमधलं सगळं आवरायचं आहे, भांडे वगैरे राहिलेत, फक्त स्वयंपाक झाला होता. तर आज मी खूप हळूहळू काम करत होते, कारण बिलकुल म्हणजे तसं तर ब्लॉगसुद्धा बनवायची आज हिंमत होत नव्हती, पण मी म्हणलं ठीक आहे कसा का होईना बनवूयात. कारण बघा यूट्यूबवर पण असं आहे ना, तर तुम्ही कंटिन्यू राहिलात तर आपलं चॅनल चालतं, नाही तर मग जर तुम्ही ब्लॉग नाही अपलोड केले टाईम टू टाईम तर मग परत चॅनलची रीच डाऊन होते आणि व्ह्यूज येत नाहीत. तसं तर आता माझे खूप चॅनल डाऊन गेले, व्ह्यूज बिलकुल बी येत नाहीत, थोडे थोडे येतात, दोनशे तीनशे पाचशे हजार असे, पण त्याच्यावर जातच नाही आहे, माहीत नाही कशामुळे. पण मी प्रयत्न करते माझ्याकडून जेवढं होईल तेवढं, कारण घरं सांभाळून मुलं सांभाळून हे सगळं करणं म्हणजे खूप अवघड आहे सगळं करायला गेलं तर. आणि डेली ब्लॉग टाकणं तर पॉसिबलच होत नाही माझ्याच्यानं, दोन तीन दिवसाला होतं तसं मी अपलोड करत असते, तुमच्यासोबत शेअर करते आणि मी माझं डेली रुटीनच तुमच्यासोबत शेअर करते, कारण मी जास्त बाहेर वगैरे पण जात नाही ना, त्यामुळे जेव्हा कधी जाते ते तुम्हाला मी नक्कीच दाखवते. तर इथे बघू शकता पूर्ण घरामध्ये झाडून वगैरे मारलं आणि आरूला ना आज त्याची गाडी क्लीन करायची होती. मी म्हणलं पाण्याने धुतली तर ती गाडीची बॅटरी खराब होईल, पण त्याची बॅटरी ऑलरेडी खराब झालेली आहे. म्हणून मग तो काय करत होता, त्याची चाकं वगैरे थोडंसं क्लीन करून घेत होता. म्हणला मम्मा का गाडी खूपच घाण झाली, मी पुसून घेतो थोडी. तर मग ते पुसून घेत आहे. आणि इथे बघू शकता पूर्ण घरात मध्ये आता मी पोछा मारत आहे. तर आता पूर्ण घरामधलं माझं आवरून झालं, म्हणजे पोछा वगैरे मारला आणि त्यानंतर हॉल एवढा छान आणि क्लीन दिसत होता ना, तर ते बघून खूप बरं वाटलं मला. त्यानंतर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि किचनमध्ये खूप सारे भांडे पडले होते. तर आता एक एक करून ही सगळी भांडे मला घासून घ्यायचे आहेत. स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला होता, ते सगळा स्वयंपाक ना दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतला मी. आणि आज जास्त काय बनवलं नव्हतं, सिम्पल असंच बनवलं होतं. छोले बनवले होते आणि चपाती बनवली होती. तर ते सर्व मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं स्वयंपाक वगैरे. आणि आता हे सगळ्या भांड्यांमधलं ना खरकटं मी एक एक करून काढून घेत होते. त्यानंतर आता सगळी भांडे वगैरे मी क्लीन करून घेईल. तर बघा, जर आयुष्यामध्ये तुम्हाला मोठं व्हायचं असेल, समोर जायचं असेल तर आपल्या कामाशी काम ठेवणं हे खूप आवश्यक आहे. कुणाबद्दलही वाईट बोलून किंवा कुणाबद्दलही खोटेपणा करून किंवा कुणाबद्दलही काड्या करून तुम्ही मोठे नाही होऊ शकत आणि तुम्ही पुढेही नाही जाऊ शकत. कारण जेव्हा तुम्ही लोकांना खड्ड्यात पाडण्याचा विचार करता ना, त्यावेळेस सर्वात पहिले तुम्ही खड्ड्यात पडता आणि हे खूप सत्य आहे बघा.
त्यामुळे जे लोक तुमच्या आसपास आहेत ना त्यांची पारख करणं खूप आवश्यक आहे. कोणती चांगली आहेत, कोणती वाईट आहे हे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं असतं. कधी कधी आपलीच माणसं आपल्या आपल्याशी घात करतात. त्यामुळे जी लोकं साखरेप्रमाणे आपल्याशी आपल्याशी गोड बोलतात ना अशा लोकांपासून सावध राहण्याची गरज आहे. कारण बघा, साखर जसं साखर जशी शरीराला खूप घातक असते ना, जेवढी ती गोड आहे तेवढीच ती घातक आहे घातक असते. त्यामुळे जेवढी गोड माणसं आपल्याशी बोलतात ना तेवढीच ते आपल्यासाठी खूप घातक असतात असं मला वाटतं. कारण मी बरेच दिवस झालं माझ्या आजूबाजूचे लोकं बघते जे समोर एक आणि माघारी एक बोलतात. म्हणजे समोर तुमच्यासोबत एवढी चांगले चांगले वागतील, चांगलं बोलतील आणि तीच लोकं माघारी तुमच्या माघारी जाऊन चाड्या करतील, तुमच्याबद्दल वाईट बोलतील. तर अशा लोकांपासून ना खरंच सावध राहा. एक वेळेस ना जी लोकं खरं बोलतात, तोंडावर बोलतात, त्यांच्याशी तुम्ही नीट वागा, चांगलं वागा आणि त्यांचं ऐका. पण साखरेप्रमाणे जे गोड बोलतात ना अशा लोकांपासून सावध राहा, कारण अशी लोकं कधी घातपात करतील ना सांगता येत नाही. तर हे बघा, जर आपल्याला कुणाबद्दल चांगलं बोलता येत नसेल ना तर कधीच आपण त्याच्या कुणाबद्दल वाईट देखील बोलू नये. सगळ्यांशी चांगलं वागा ना, काय प्रॉब्लेम आहे. तर एवढंच तुम्हाला सांगायचं होतं ताईंनो. जे काही अनुभव येत आहे थोडंसं तुमच्यासोबत शेअर केलं, कारण माझ्यासोबत म्हणजे दुसरं कोणी आहे नाही की मी ज्यांच्यासोबत शेअर करू. तुम्हीच माझी यूट्यूब फॅमिली आहे आणि तुम्हीच माझं काही सगळं काही आहे. त्यामुळे मग तुमच्यासोबत मी माझं जे काही मनातले सुखदुःख आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करते. असो, आता आपलं दररोजचेच कामं चालू आहेत. भांडे वगैरे माझे घासून झाले. त्यानंतर आपलं रोजचं काम म्हणजे हे किचन क्लिनिंग. तर आता सुरुवातीला ना ही गॅस शेगडी वगैरे मी क्लीन करून घेत आहे. व्यवस्थित मी घासून घेतलं सुरुवातीला आणि त्यानंतर मग पाण्याने धुवून घेत आहे. जोपर्यंत ना मी अशा पद्धतीने पूर्ण किचन क्लीन करत नाही ना बघा, तोपर्यंत मला अजिबात समाधान भेटत नाही. बहुतेक सम सवयीचा परिणाम आहे, कारण बरेच दिवस झालं मी अशाच पद्धतीने किचन क्लीन करते सकाळी, आणि संध्याकाळी जे असतं ना ते फक्त कपड्याने पुसून घेते, कारण संध्याकाळी जास्त काही स्वयंपाक नसतो, त्यामुळं मग किचन पण एवढं घाण होत नाही ना, म्हणून. यावेळेस सकाळी जेव्हा मी किचन क्लीन करते ना त्यावेळेस दिवसभर ते अशा पद्धतीने साफ राहतं. त्यानंतर मग दुपारी जेव्हा पण आपण स्नॅक बनवतो किंवा मुलांना काही बनवून देतो त्यावेळेस जेव्हा स्वच्छ किचन आपण बघतो ना त्यावेळेस मनाला मनाला एक वेगळं समाधान भेटतं. असो, तर इथे बघू शकता सगळी गॅस शेगडी वगैरे क्लीन केली. त्यानंतर दररोजचंच काम म्हणजे हे नळं वगैरे क्लीन करणे, सिंक वगैरे क्लीन करणे. तर मी दररोज अशा पद्धतीने पूर्ण क्लिनिंग वगैरे करत असते आणि जे डेटॉलच्या बॉटल वगैरे आहेत ना त्यासुद्धा साफ करून ठेवते, कारण बऱ्याच वेळेस त्याला पण घाण हात वगैरे लागतात ना, त्यामुळे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने. आणि सगळे जेव्हा माझे भांडे घासून होतात ना त्यावेळेस ना ही जी चाळणी आहे ना सिंकमध्ये ती मी काढून त्यामधले सगळी घाण काढून बाहेर फेकून देत असते आणि त्यानंतर मग वापस लावून ठेवते, कारण ती तशीच ठेवली ना बघा त्यामध्ये खरकटं अटकतं आणि त्यामुळे मुंग्या वगैरे पण होण्याची म्हणजे शक्यता वाढते. त्यामुळे मग होता होईल तेवढं अशा पद्धतीने क्लीन करण्याचा प्रयत्न करते.
नंतर ना हे वायपर वगैरे पण मी धुवून घेते आणि ज्या काही भांडे घासाच्या घासण्या आहेत ना त्या सगळ्यांना मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, कारण बऱ्याच वेळेस त्यामध्ये अन्न अटकतं आणि ते तसंच राहिलं ना तर मग ते एकदम घाण वास येतो त्या घासण्यांचा, त्यामुळे मग ते क्लीन करून ठेवलं. आणि इथे बघू शकता आता किचनमधलं माझं सगळं आवरून झालं आणि सगळं आवरल्याच्या नंतर ना किचन खूप मस्तपैकी चमकत होतं. हा जो शेल्फ आहे ना हा पण मी क्लीन करून त्या डब्यामध्ये सगळे सामान वगैरे भरून ठेवलं, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये याच ब्लॉगमध्ये मी समोर तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. कारण बघा हे हे जे आता मी तुमच्यासोबत क्लिप शेअर करत नाही, हे आधीच्या ब्लॉग जी आहे ज्या दिवशी मी किचन क्लिनिंग केली होती ना त्या दिवशी संध्याकाळी सगळ्या डब्या भरणे वगैरे होते ना ते सगळे सुकून मी त्यामध्ये सामान भरलं होतं. तर इथे बघू शकता हे जे कंटेनर होते हे सगळे ना छानपैकी वाळलेले आहेत, म्हणजे पाणी वगैरे सगळं निघून गेलेलं आहे त्यामधलं. आणि ह्यांनी ना रात्री पूर्ण किराणा वगैरे पण आणलं होतं, जे काही ग्रोसरी शॉपिंग वगैरे आपण करतो ना मंथली ती केलेली आहे आणि त्यामध्ये एवढं सर्व सामान वगैरे आणलं होतं. जास्त काही मी मागवत नाही, दोन दोन तीन तीन किलो सगळं सामान मागवते, कारण मग एक दीड महिना हे आम्हाला सामान जातं आणि त्यानंतर मग दुसरं आणावं लागतं. तर इथे बघू शकता सुरुवातीला ना सोयाबीन आणले होते, तर मग सोयाबीन वगैरे मी डब्यामध्ये भरून ठेवलं. त्यानंतर तूर डाळ वगैरे आणि दोन किलो असे आणलेले होते सर्व सामान ते. तर एका डब्यामध्ये काही बसत नव्हतं म्हणून मग दोन दोन भरण्यामध्ये मी एक सामान भरून घेत होते. त्यानंतर पोहे वगैरे आणले. पोहे जास्त कोणी खात नाही बघा, कारण बघा मुलांना वगैरे पण पोहे जास्त खायला दिले ना ॲसिडिटी होते, त्यामुळे मग थोडं पोहे वगैरे आम्ही कमीच खातो. आणि शेंगदाणे वगैरे सगळ्यांना खायला खूप आवडतात, त्यामुळे शेंगदाणे जास्त भाजीला पण वापरले जातात आणि असेच भाजून खायला तेल मीठ टाकून खूप छान लागतात बघा ते, त्यामुळे मग शेंगदाणे थोडे जास्त मागवले होते. त्यानंतर तांदूळ वगैरे सगळ्या डब्यामध्ये भरून ठेवले. आणि जेव्हा आपण बघा महिन्याचं सामान आपलं संपतं ना त्यानंतर ना मी अशाच पद्धतीने करत असते. जे काही डब्बे रिकामे झालेले आहेत ना ते सगळे घासून स्वच्छ धुवून त्यामध्ये नंतर सामान भरते. यामुळे काय होतं, एक तर घराची साफसफाई होते, डब्बे क्लीन होतात, शेल्फ क्लीन होतो. दुसरं म्हणजे जेव्हा आपण नवीन सामान डब्यामध्ये भरतो ना तर त्याला कीड लागत नाही, ते खराब होत नाही, त्याला मुंग्या होत नाहीत. त्यामुळे मग अशा पद्धतीने करणं आवश्यक असतं. आणि इथे ना पहिल्यांदाच मी बारीक साबुदाणा मागवला होता, कारण बरेच जण म्हणतात बघा की हे साबुदाणा ना पंधरा मिनिटातच छान असा भिजतो आणि लगेचच्या लगेच करता येतो आपल्याला. आणि आमच्या घरी ना जास्त काही उपवास सगळ्यांना नसतो, मलाच असतो कधी कधी जेव्हा पण असतो तेव्हा. तर ह्यांना ना नुसतं साबुदाणा खायला खूप आवडतो, म्हणजे उपवास नसला ना तरीसुद्धा. त्यामुळे मग हा बारीक साबुदाणा मी ह्यांना आणायला सांगितला. आणि हे खूप सारे मखाणे मी डीमार्टमधून घेऊन आले होते, कारण मला ह्याचं बनवायचं होतं पावडर, पण त्याचा काही मुहूर्तच लागत नाही आहे. कारण मी म्हणलं होतं की शिवला ना दररोज मी दुधामध्ये असे ड्रायफ्रूट्सचं पूर्ण पावडर वगैरे करून एक एक चमचा दुधामध्ये टाकून देत जाईल. तर बघू लवकरच ते देखील मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे खूप सारे मखाणे आणले होते, तर दोन तीन भरण्यामध्ये हे भरून ठेवले मी.
तर आता जेवढ्या काही भरण्या माझ्याकडे होत्या ना त्यामध्ये सगळ्यांमध्ये मी सामान भरून ठेवलं आणि जे सामान थोडं थोडंसं होतं ना ते मी या छोट्या भरण्यांमध्ये भरून ठेवलं. आणि बघा मला स्टीलचे जे आपले डबे असतात ना त्यापेक्षा ना अशा भरण्यांमध्ये सामान ठेवायला खूप आवडतं, कारण यामुळे काय होतं माहिती आहे का, सगळ्या भरण्या वगैरे आपल्याला लगेच दिसतात आणि सामानही लवकर सापडतं. नाही तर नेहमी माझ्याच्याने काय होतं, ज्यावेळेस मी स्टीलचे डबे वापरायचे ना कोणत्या डब्यात काय ठेवलं हे मला लक्षातच नाही राहायचं आणि त्यामुळे कधी कधी ते सामान खराब व्हायचं. त्यामुळे मग मी काय करते, थोडंसं सामान सगळं या डब्यांमध्ये काढून घेते आणि उरलेलं स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवते. जेव्हा मला पाहिजे असतं ना जसं लागेल तसं मी काढून घेत असते. आणि इथे बघू शकता किती सुंदर या बरण्या दिसत आहेत ना. आणि स्पेशली हे स्क्वेअर शेपचे कंटेनर मला खूप आवडतात. आणि तुम्ही बघू शकता सकाळीच मी हे पूर्ण शेल्फ वगैरे क्लीन केला होता, म्हणजे जे किचन क्लिनिंगचा मी ब्लॉग दाखवला होता त्या ब्लॉगमध्ये. तर आता हे सगळ्या भरण्यांना सुरुवातीला मी झाकण वगैरे लावून घेते आणि त्यानंतर मग सगळे हे शेल्फवर ठेवून देत आहे.
तर आता सर्व सामान मी शेल्फवर ठेवून दिलं आणि त्यानंतरनं जे शेंगदाणे उरले होते ना एक किलो, ते या डब्यामध्ये मी भरून ठेवले आणि जे काही थोडंफार सामान राहिलं होतं ना ते या दुसऱ्या स्टीलच्या डब्यामध्ये थोडं थोडं मी भरून ठेवलं. जसे लागेल मग तसं मी घेत जाईल. तर <clears throat> आता हे जे डबे आहेत ना ते मी रॅकवर ठेवून देते, कारण ट्रॉलीमध्ये एवढी काही जागा नसती, हे डबे वगैरे बसत नाही ना त्यामुळे. तर सामानासोबत ना नेहमी ह्यांनी भरपूर असे बिस्किट असो किंवा मसाल्याचे पॅकेट्स असो ते पण घेऊन येतात. तर जेवढं काही एक्स्ट्राचं सामान असतं ना बघा, मसाले, बिस्किट, मॅगी वगैरे ते सगळं मी यामध्ये ठेवते, खोबऱ्याचा किस वगैरे सगळं. तर बिस्किटचे पुडे ना मी थोडेसे वरती ठेवले, कारण मुले मागतात ना, त्यामुळे खाली गेले ना मग काढायला खूप अवघड जातं. नंतर साबण वगैरे, भांड्याचे साबण वगैरे ते सगळं आणलं होतं, ते सगळं उचलून ठेवलं, मस्टर्ड ऑइल वगैरे. आणि जे भांड्याचे साबण असतात ना ते ह्या शेल्फवरच मी ठेवते, कारण तिथे खाली भांडे वगैरे घासल्या जातात म्हणून घ्यायला इझी पडतं ना मला, त्यामुळे. तर असा होता आजचा ताईंनो ब्लॉग. तुम्हाला आवडला की नाही मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि ताईंनो आधी तुम्ही किती कॉमेंट करायचे, आता कॉमेंटच नाही करत, तर प्लीज प्लीज एक कॉमेंट करत जा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करत जा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.